अतिशय वेगानं विस्तारत असलेल्या पंढरपूर शहर हद्दीत जुना कासेगाव रस्त्यावरील संत गजानन महाराज संस्थेच्या नजीक आम्ही घेऊन आलोय श्री गजानन नगर येथे येलो झोनमध्ये ओपन प्लॉटचा सर्व सुविधांनी युक्त प्रकल्प. एक गुंठ्यापासूनचे प्लॉट उपलब्ध. आजूबाजूस मोठ्या प्रमाणात लोकवस्ती, पाण्याची टाकी असलेल्या गजानन नगरमध्ये प्रशस्त व पक्के वीस फुटी रुंदीचे रस्ते, संपूर्ण क्षेत्राला सिमेंट प्लेट कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंगच्या एरियात प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन व जागोजागी बसण्यासाठी बाकडे अशा अनेक सुविधांनी युक्त गजानन नगरमध्ये आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. पत्ता गजानन नगर, जुना कासेगाव रस्ता, गजानन महाराज मठालगत, पंढरपूर. संपर्क आठशे अठ्ठ्याहत्तर आठशे पंधरा सतरा एकोणचाळीस, आठशे अठ्ठेचाळीस दोनशे एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत आज मोहोळ येथे पार पडलेल्या जनसन्मान यात्रेस मोठा प्रतिसाद मिळाल्याचं दिसून आलं. आज माजी आमदार राजन पाटील यांनी या निमित्तानं मोहोळ मतदारसंघात असलेली आपली ताकद दाखवून दिली आहे, अशीच भावना माजी आमदार राजन पाटील समर्थक व्यक्त करताना दिसून येत आहेत. यावेळी व्यासपीठावर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील तटकरे, आमदार यशवंत माने, महिला प्रदेश अध्यक्षा रुपाली चाकणकर, कल्याणराव पाटील, बाळराजे पाटील, अजिंक्यराणा पाटील आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार यशवंत माने.
एकच वादा, एकच वादा. आज आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली जनसन्मान यात्रेचं पूर्ण Maharashtra भर लाडक्या बहिणीच्या स्वागतासाठी, सन्मानासाठी आणि माहिती देण्यासाठी सर्व ठिकाणी फिरत आहेत. त्याच्यातील एक भाग म्हणून आज आपल्या मोहोळ शहरामध्ये मोहोळ विधानसभा मतदारसंघाची जनसन्मान यात्रा या आपल्या मोहोळ शहरामध्ये पोहोचलेली आहे. मी आपल्याला सांगतो, एक सक्षमतेचं, सर्वांना बरोबर घेऊन जाणारं नेतृत्व, सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाणारं नेतृत्व, या नेतृत्वाच्या विचार ऐकण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहे. आणि या कार्यक्रमासाठी दादांबरोबर आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष माननीय तटकरे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला अध्यक्षा व महिला अध्यक्ष अध्यक्ष रुपालीताई चाकणकर व माजी आमदार राजनजी पाटील मालक, विक्रांतराजे पाटील, अजिंक्यराणा पाटील, प्रकाशभाऊ चौरे व सर्व व्यासपीठावरील मान्यवर आणि समोर बसलेले सर्व मतदार बंधू या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडत आहे. मी आपल्याला आपल्या मतदारसंघासाठी दादांनी काय काय दिलं हे मी वाचून दाखवत आहोत, कारण दादांच्या नेतृत्वाखाली दादा महाविकास आघाडी सरकारच्या काळात उपमुख्यमंत्री होते, महायुतीच्या काळामध्ये सुद्धा उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री, नियोजन मंत्री आहेत. त्यामुळे आपल्या मतदारसंघासाठी कुठल्याही प्रकारचा निधी कमी पडू दिला नाही आणि फक्त आणि फक्त अजितदादा पवार साहेबांनीच आपल्याला निधी दिलेला आहे. त्या निधीचं थोडक्यात मी वाचन करतो. आपल्याला सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत एक हजार एकोणपन्नास कोटी आणि पंचेचाळीस लाख पासष्ट हजार रुपयाचा निधी दिलेला आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने दोन तीन कामं सांगतो. मोहोळ प्रशासकीय इमारतीसाठी पंचवीस कोटी चौदा लाख रुपये, मोहोळ वैराग रस्ता म्हणजे बेगमपूर पासून मोहोळ आणि मोहोळ ते वैराग या रस्त्यासाठी चारशे पंधरा कोटी रुपये, पाठीमागील पंचवीस ते तीस वर्षापासून जी सतत मागणी असणारा कुरुल ते पंढरपूर रस्ता हा दादांनी एडीबी मधून आपल्याला दोनशे एकाहत्तर कोटी दिला. अशी वेगवेगळी कामं एक हजार एकोणपन्नास आणि पंच एकोणपन्नास कोटी आणि पंचेचाळीस लाखात दिली. ग्रामविकास विभागामार्फत मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून एकशे एक्क्याऐंशी कोटी रुपये, प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून अडतीस कोटी रुपये, पंचवीस पंधरा मधून चव्वेचाळीस कोटी रुपये, तीस चोपन्न आणि पन्नास चोपन्न मधून पस्तीस कोटी रुपये, ग्रामीण तीर्थक्षेत्र योजनेमधून चौदा कोटी रुपये, अशा पद्धतीने तीनशे अठ्ठावीस कोटी रुपये दिला आहे. सर्वात महत्वाचं या मोहोळ शहरासाठी दादा पाठीमागील पंधरा वर्षापासून काही वाढीव भागाला कधीही पाणी मिळत नव्हतं. या मोहोळ शहरात सुद्धा चार चार पाच पाच दिवस पाणी दिलं जात नसायचं आणि कायमस्वरूपी नगरसेवक किंवा पक्षामार्फत नगरपालिकेमार्फत पाणी पुरवठा केला जायचा. एक चांगल्या प्रकारची योजना तुम्ही दादा मंत्रालयामध्ये महाविकास आघाडी सरकार असताना त्या योजनेला पाणी पुरवठ्याच्या आष्टी या उपसा सिंचन आष्टी तलावामधून मोहोळला पाणी पुरवठा करण्याच्या उद्देशाने सत्तावीस कोटी रुपयाची आपण दोन हजार एकवीस बावीस मध्ये तत्वता मान्यता दिली होती, परंतु प्रत्यक्ष विरोधामध्ये आपण एक वर्ष बसल्यानंतर ती योजना प्रलंबित राहिली. पण पुन्हा दादा ज्यावेळेस महायुती सरकारमध्ये उपमुख्यमंत्री झाल्यानंतर एक महिन्याच्या आत त्या योजनेची पुन्हा मीटिंग घेऊन त्या योजनेला चव्वेचाळीस कोटी आणि पासष्ट लाख रुपये, जवळजवळ पंचे पंचेचाळीस कोटी रुपयाचा निधी दिला गेला. दादा, त्या योजनेचं टेंडर झालं, प्रत्यक्ष काम चालू आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ पंधरा किलोमीटरची रायझिंग मेन झाली, पस्तीस किलोमीटरची डिस्ट्रीब्युशन योजना झाली, इंटेक झालेलं आहे. त्यानंतर महत्वाकांक्षी योजनामध्ये आपल्या या भगिनींसाठी किंवा लहान मुलांसाठी जसं पाण्याबरोबरच त्या पाण्याचं मलनिसरण होणं गरजेचं आहे, पाण्याची विल्हेवाट लावणे गरजेचं आहे. लहान मुलांना आजार होतात, महिला भगिनींना आजार होतात, डेंग्यूची साथ असेल, इतर डासांमुळे होतात, म्हणून दादांनी पाठीमागील कालावधीमध्ये मंत्रालयामधून मिटिंग लावून या योजनेला एकशे आणि तीस कोटी रुपयाचा निधी दिला. ते टेंडर झालं, मंजूर झालं आणि हा कार्यक्रम संपल्यानंतर दादांच्या हस्ते आपण त्याचं भूमिपूजनही करणार आहोत. या मोहोळ शहरासाठी आजपर्यंत कुणी काही दिलं नाही, तेवढी निधी आपणाला अजितदादांच्या माध्यमातून दिला गेला. त्याच्यानंतर जलसंपदा विभागामध्ये सुद्धा पंच्याण्णव साली आष्टी उपसा सिंचन योजना आणि शिरापूर उपसा सिंचन योजना होती, ही पंच्याण्णवला मंजूर झाली, परंतु संथ गतीने चालले होते. ज्यावेळेस दोन हजार एकोणीसला दादा अर्थमंत्री झाल्यानंतर अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी व्ही I P circuit हाऊसला दादांनी कालवा सल्लागार समितीची बैठक ठेवली होती. त्या बैठकीमध्ये दादांना विनंती केली, दादा पंच्याण्णव साली आपणाला उपसा सिंचन, आष्टी उपसा सिंचन, शिरापूर उपसा सिंचन योजना दिल्या, परंतु निधी अभावी त्या योजना प्रलंबित आहेत. तर दादांनी तात्काळ त्यावेळेसचे ईडी अन्सारी साहेब होते, त्यांना सांगितलं दोन्ही योजनेला यशवंताला पन्नास पन्नास कोटी रुपयाचा निधी द्या. त्यावेळेस राजन पाटील मालकांनी मी आग्रहाची विनंती केली होती आणि दादांनी तात्काळ त्यावेळेस कोविडची साथ चालू असताना सुद्धा त्या योजनेला सत्तर कोटी रुपये दिला आणि पाठीमागील तीन चार बजेटमध्ये या योजनेला दोन्ही योजनेला दोनशे पन्नास दोनशे पन्नास कोटी रुपयाचा निधी दिला. आणि दादा खऱ्या अर्थाने आपल्याला सांगतो, आपल्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या दृष्टीने पन्नास हजार एकर क्षेत्र म्हणजे आष्टी उपसा सिंचन योजना आणि शिरापूर उपसा सिंचन योजनेमधून पंचवीस पंचवीस हजार क्षेत्र ओलिताखाली येत आहे, काही क्षेत्र ओलिताखाली येत आहे आणि दोन हजार पंचवीसच्या मार्च पर्यंत या दोन्ही योजना पूर्ण क्षमतेने कार्यान्वित होणार आहे. म्हणजे बघा, दादा सत्तेत बसल्यानंतर दादाच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आपल्या मतदारसंघामध्ये कशा प्रकारचा विकास होत आहे हे तुम्हाला मी सांगत आहे. कारण या योजना जर दोन हजार एकोणीसशे पंच्याण्णव पासून दोन हजार एकोणीस पर्यंत शंभर शंभर कोटी निधी मिळाला होता, परंतु दादाच्या नेतृत्वाखाली फार चांगल्या प्रकारचा निधी होऊन आपल्या शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी मिळण्याचं काम होत आहे. बरेच वर्ष आपल्या या मोहोळ शहरामध्ये क्रीडा क्रीडा क्रीडांगण नव्हतं, क्रीडा संकुल नव्हतं.
दादांनी बैठक लावली, संजय बनसोडे यांना सांगितल्यानंतर तात्काळ आपल्या जागेची उपलब्धता मिळाल्यानंतर पाच कोटी रुपयाचा क्रीडा संकुलाचा मान्यता दिली. एकतीस तारखेपर्यंत त्याची टेंडर प्रक्रिया संपते आणि या मोहोळ शहराला एक सुसज्ज असं क्रीडा संकुल मिळत आहे. परंतु दादांना मी मागणी केली, पाच कोटीमध्ये क्रीडा संकुल होत पूर्ण क्षमतेने होत नाही. दादांनी पुन्हा रिवाइज एस्टिमेट करायला लावलं आणि तीस कोटीचं एस्टिमेट झालेलं आहे. दादांकडे कॅबिनेटच्या मंजुरीसाठी बारामतीच्या प्रपोजल बरोबर आपलं मोहोळचंही प्रपोजल आहे, त्यामुळे त्या योजनेला नक्कीच वाढीव पंचवीस कोटी मिळतील मी असे आपल्याला आशा देतो. त्याच्यानंतर आपल्याला जलसंधारण विभागामार्फत एकशे एक कोटी रुपये निधी मिळाला. अल्पसंख्याक जे आपल्या मुस्लिम बांधव आहेत, खऱ्या अर्थाने महायुतीमध्ये सरकारमध्ये राहून सुद्धा मुस्लिम बांधवांना चांगल्या प्रकारची सोय देण्याच्या हिशोबाने, निधी देण्याच्या हिशोबाने कब्रस्तान असतील किंवा त्यांचे नमाज पठणचे क्षेत्र असतील, या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने निधी देण्याचं काम करतात. यावर्षी दादांनी आपल्याला अगोदर एक कोटी आणि नंतर तीन कोटी असा चार कोटीचा निधी दिला. आपण चाळीस बेचाळीस गावामध्ये आपण तो निधी वितरित केला. मी मुस्लिम बांधवांना आग्रहाने सांगतो, आपल्या आपलं श्रद्धास्थान बेगमपूरमध्ये बेगम ज्या ठिकाणी आपण घोडेश्वर म्हणतो, या ठिकाणी कलेक्टरला सांगून दादांनी तीन कोटी ऐंशी लाख रुपयाच्या संरक्षण भिंतीसाठी निधी दिला. तो सोमवार किंवा मंगळवारी त्याच्यावरती सही होऊन जाईल. पर्यटनमधून आमच्या भगिनी आदित्यताई तटकरे मॅडम असताना त्यांनी आपल्या या तालुक्यासाठी तीन कोटी रुपयांनी दिलता. या आपल्या मोहोळ शहरातील नागनाथ मंदिरासाठी पंच्याण्णव लाख रुपये आणि बेगमपूर या ठिकाणी बेगम मासाठी ऐंशी लाख रुपये असा तीन कोटी रुपयाचा वेगवेगळ्या हेडमधून निधी दिला होता. अशा पद्धतीने काम होते. मग त्याच्यानंतर जलजीवन मिशन मधून सुद्धा आपल्या या एकशे पंचावन्न कोटी रुपयाचा निधी मिळाला गेला. आणि दादा दादांकडे अर्थ आणि नियोजन असल्यामुळं डीपीडीसी मधून सुद्धा पाठीमागील कालावधीमध्ये आपणाला एकशे पाच कोटी रुपयाचा निधी दिला गेला आणि येणारा पंचवीस तीस कोटी रुपयाचा अजून निधी मिळेल. मग जवळजवळ एकशे तीस ते पस्तीस कोटी रुपयाचा जिल्हा नियोजन म्हणून निधी दिला गेला आहे. असे दोन हजार सातशे आणि चार कोटी रुपयाचा निधी आपल्या या मतदारसंघामध्ये विकास कामाच्या देशासाठी दिलेला आहे. त्याच्यानंतर दादा, मी आम्हाला तुम्ही जो निधी दिला तो सांगितला, परंतु आपण या मोहोळ ते पंढरपूर रस्त्यासाठी सुद्धा साडेआठशे कोटी रुपयाचा निधी आणि बाळेपासून वैरागपर्यंतच्या कामासाठी सुद्धा सव्वाशे कोटी रुपये झाला, म्हणजे हजार कोटी रुपयाचा निधी हा आपल्या कालावधीमध्ये झाला. सेंट्रलचा निधी आहे, असा सर्व निधी पकडला तर जवळजवळ चार हजार कोटीपेक्षा ज्यादा विकास कामाचा निधी होत आहे. मी या निधी निधीसाठी सांगितलं, दादा आपण कितीही निधी दिला, कितीही कामं केली तरी आमचं झोळी ही रिकामीच राहते. अशा पद्धतीने पुन्हा झोळीमध्ये काय मिळण्याच्या उद्देशाने बाळराजे पाटलांना पाटलांनी आपणाला राजे पाटील अण्णा यांची एक महत्वाकांक्षी योजना होती की त्यांच्या परिसरातील दहा गावांना शेतीसाठी आणि पिण्यासाठी तलावामध्ये सोडण्यासाठी पाणी मिळालं पाहिजे. ती योजना दादांनी पाठीमागे दोन ते अडीच वर्ष साथ देत देत आज ती योजना एस एल टी सीच्या ऑफिसला चोवीस तारखेला दादांनी आमची बुधवारी मिटिंग असताना दादांनी संबंधित अधिकाऱ्यांना फोन करून, नामदार हे अधिकारी नाशिकचे आहेत, त्यांना सांगितलं तात्काळ माझ्या या मोहोळ मतदारसंघातील आष्टीसह दहा दहा गावांसाठी लवकरात लवकर तो आराखडा मंजूर झाला पाहिजे. आणि तुम्हाला सांगतो, दादांनी बुधवारी सांगितल्यानंतर शुक्रवारीच मंगळवारी चोवीस तारखेला नाशिक या ठिकाणी तो प्रस्ताव मंजूर करण्याच्या दृष्टीने मिटिंग लावलेली आहे. मी आपल्याला खात्रीने सांगतो, चोवीस तारखेला दादांनी फोन केल्यानंतर अशी योजना कुठली राहत नाही. चोवीस तारखेला एस एल टीच्या मंजुरीमध्ये योजना मंजूर होऊन मंत्रालयाकडे जाईल. आणि बाळराजे जसे बोललेत की विधानसभेचा फॉर्म भरायच्या अगोदर ते योजनेला प्रशासकीय मान्यता मिळाली पाहिजे. बाळराजे पाटील साहेब, आपल्याला सांगतो, दादांबरोबर पाठीमागील पाच वर्षामध्ये काम करत आहे, तुमची ही मागणी फेल जाणार नाही. दादा नक्कीच आपणाला विधानसभेचा फॉर्म भरायच्या अगोदर विधानसभेचा फॉर्म भरा दादा आपणाबरोबर असतील या ठिकाणी, त्यावेळेस ती घोषणा केली जाईल, प्रशासकीय मान्यता दिली जाईल. त्यानंतर एक पंधरा दिवसापूर्वी दादांना मागणी केल्यानंतर मोहोळचा आमदार या नात्याने, माढ्याचा आमदार म्हणून बबनदादा, करमाळ्याचे आमदार म्हणून संजय मामा, आमचे आजबे काका राजेश पाटील आणि राजूभाई यांच्या आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारांची जलसंपदा विभागाची बैठक लावून सीना नदीवरती बोपले आणि शिरापूर बंधाऱ्यासह भीमा नदीवरती आपल्या महत्वाचा बॅरेज म्हणजे आपला तो पुळूचा बॅरेज आणि वरती अर्जुनसंड असेल, माचुनार असेल, या सर्व सहा बॅरेजची सर्वे करण्याची दादांनी आदेश दिले. येणाऱ्या कालावधीमध्ये सर्वे होतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि सर्वात महत्वाची योजना म्हणजे आपले कादे परिवाराचे सुशांत बाप्पा हे आपल्यामध्ये नाही आहेत, ते आपल्याला सोडून गेले, परंतु त्यांनी सांगितले होते, त्यांनी एक पाणी परिषद भरली होती मोहोळ मतदारसंघातील सीना भागावरती हा जोड कालवा, दादा आपण यासाठी मिटिंग लावली होती, तर तो त्या मान्यता देण्यासाठी सांगितलं होतं, परंतु त्या ठिकाणी ऊर्जेचा म्हणजे योजना चालवण्यासाठी ऊर्जा म्हणजे लाईटचा कसा पेमेंट भरणार आणि पाणी आरक्षण म्हणजे पाण्याची उपलब्धता या दोन गोष्टीसाठी ती योजना प्रलंबित आहे. परंतु दादा नक्कीच ती ही योजना आपल्या मार्गी लावतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. जास्त बोलणार नाहीत, दादा आपल्याला मार्गदर्शन करणार तटकरे साहेब आहेत, परंतु मी आपल्याला एक सांगतो की दादांनी जो निर्णय घेतल्यानंतर मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये दोन हजार कोटीपेक्षा ज्यादा निधी या ठिकाणी आणला गेला. दादा तुमच्यासारखे एक नेतृत्व Maharashtra ला मिळालेलं आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जास्तीत जास्त उमेदवार निवडून येतील आणि आम्हाला पुन्हा या मोहोळ नगरीमध्ये नागनाथाच्या पावनभूमीमध्ये तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून आम्हाला पाहायचं आहे आणि जनता नक्कीच आपल्याला आशीर्वाद देईल.
तटकरे साहेब, तुम्हाला एकच विनंती करतो, तुम्ही शिस्तप्रिय अध्यक्ष आहात, बाजूला राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, तुम्ही एक दो दोन्ही शिस्तीने काम करणार आहे. परंतु मोहोळ मतदारसंघामध्ये एक थोडी मी सांगू नये परंतु सांगतो, आपल्या नावांचा वापर करून एक पक्षामध्ये बेशिस्त वर्तन करणाऱ्याची संख्या वाढलेली म्हणण्यापेक्षा एकच व्यक्ती आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार म्हणून आपल्याला विनंती करतो, या मतदारसंघाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आपण दिलेला उमेदवार फार चांगल्या मताने निवडून येणार आहे. म्हणून म्हणून विरोधकांबरोबर संधान साधून राजन पाटील मालक व माझ्यावरती मुलांवरती वेगवेगळ्या प्रकारचे आरोप केले जातात, खालच्या पातळीत भाषा वापरली जाते. ही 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 कुठंतरी थांबणं गरजेचं आहे, एवढंच विनंती करतो आणि आपण त्याच्यावरती निर्णय घ्यावा एवढे सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.